नगरपालिकेची जबाबदारी काय? पिण्याचं पाणी द्यायला पाहिजे स्वच्छ, आरोग्याच्या सुविधा केल्या पाहिजे, दिवाबत्तीची व्यवस्था झाली पाहिजे, शाळांची व्यवस्था नीट असल्या पाहिजे आणि सर्वसाधारणपणे गावामध्ये शांतता राहण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणून नगरपालिका आपल्या दृष्टीने महत्वाची आहे. घरासमोरची नाली साफ करायची तर नगरपालिकेला फोन करावा लागतो, जन्म मृत्यूची नोंद करायची तर नगरपालिकेला फोन करावा लागतो, एखाद्या ठिकाणी आधार कार्डसाठी दाखला पाहिजे आहे नगरपालिकेकडे जावं लागतं. अनेक ठिकाणी अनेक कारणासाठी नगरपालिकेकडे जावं लागतं. आणि नगरपालिका जर चांगल्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये नसेल तर मग खेटे मारावे लागतात, हेरझऱ्या घालाव्या लागतात. म्हणून नगरपालिकेचं महत्व हे अनन्यसाधारण महत्व. या शहरामध्ये आता अनेक वर्षानंतर म्हणजे मधल्या कालखंडात जी प्रशासकीय राजवट सोडली तर त्याच्यानंतर जी निवडणूक होते आणि या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून नगरपालिकेच्या नगराध्यक्ष च्या उमेदवार म्हणून काय ना गायत्री भंगाळे हे आपल्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार. अनेक नगरसेवक हे सर्वच्या सर्व वार्डांमध्ये आपले उभे आहेत तुतारी या निशाणीवर. आणि नगराध्यक्षाची निवडणूक एक सर्वसामान्य कुटुंबातले व्यक्ती लढवते. मला विश्वास आहे भुसावळ शहरातल्या नागरिकांना की तुम्ही भुसावळचं चित्र पाहिलंय, अनुभवलेलं आहे आणि या माध्यमातून काहीतरी वेगळं चित्र निर्माण झालं पाहिजे, काहीतरी या शहराला दिशा मिळाली पाहिजे. म्हणून काही नवीन जबाबदाऱ्या नगरपालिकेवर घेण्यासारखी कार्यकारिणी आपल्याला हवी आहे.